सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
इस्लामपूरचे नामकरण ईश्वरपूर, केंद्राचाही हिरवा झेंडा. आता अधिकृत बदलाची प्रक्रिया सुरू. राज्याच्या पावसाळी अधिवेशनातील गाजलेला निर्णय आता केंद्र सरकारकडूनही पक्का झाला आहे. इस्लामपूरचे नाव अधिकृतपणे ईश्वरपूर होणार आहे. राज्य राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर केंद्राकडे पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला अखेर केंद्राचीही मंजुरी मिळाली आहे. यानंतर शहराचे प्रशासकीय, राजकीय आणि निवडणूक क्षेत्रातील सर्व नावे टप्प्याटप्प्याने ईश्वरपूर या नावाने ओळखली जाणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पावसाळी अधिवेशनातच या निर्णयाची घोषणा केली होती. सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करणाऱ्यांची संख्या मोठी असली तरी काही स्थानिक नेत्यांकडून या नामांतरावर नाराजीचे नाराजीही व्यक्त केली जात आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांनी स्पष्ट शब्दात टीका करत म्हटले आहे की, आम्ही त्या शहराचे लोकप्रतिनिधी असताना आम्हाला विश्वासात घेतले नाही. निर्णय धार्मिक बाजूने घेतला गेला, परंतु ऐतिहासिक संदर्भ पूर्णपणे दुर्लक्षित झाले. दरम्यान या निर्णयामुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेली ईश्वरपूर नामांतरणाची मागणी पूर्ण झाली असली तरी या निर्णयाचे राजकीय पडसाद पुढील काळात उमटू शकतात. स्थानिक पातळीवर धार्मिक ते सामाजिक विचारांच्या रेषा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. राज्य सरकारचा हा निर्णय मंजूर करत केंद्र सरकारनेही संकेत दिला आहे की धार्मिक भावनांचा आदर राखत स्थानिक लोकभावनेला प्राधान्य दिले जाईल. आता ईश्वरपूर नगर परिषद, विधानसभा मतदारसंघ तसेच अन्य शासकीय कार्यालयाच्या नोंदीमध्ये हे नवे नाव अधिकृत होणार आहे.